नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. नीट यू जी दोन हजार पंचवीसच्या बेसिसवर होणाऱ्या महाराष्ट्र राज्यातील वेटरनरी ॲप जे काही ॲडमिशन प्रक्रिया आहेत त्याला सुरुवात झालेली आहे. ॲप्लिकेशन फॉर्मच्या डेटसुद्धा आलेल्या आहेत. यावर्षीचं इन्फॉर्मेशन बुलेटिनसुद्धा आलेले आहेत. नेमक्या प्रवेश प्रक्रिया वेटरनरीच्या कशा प्रकारे होणार आहेत, त्याचबरोबर कशा प्रकारे सीटचं डिस्ट्रीब्युशन होत असतं, त्याचबरोबर कॉलेजच्या फीस कशा प्रकारे आहेत, त्याचबरोबर मागच्या वर्षीचा कट ऑफ काय होता, याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मुख्य विषयाला आपण सुरुवात करतोय. विषय आहे महाराष्ट्र वेटरनरी ॲडमिशन स्टार्ट्स, म्हणजेच महाराष्ट्र राज्याची एम एफ एस यूच्या वेबसाईटवर होणारी जी काही वेटरनरीची ॲडमिशन आहे, ज्याला आपण B V S C and A H असं म्हणतो. वेटरनरीची जी ॲडमिशन प्रक्रिया आहे हे सी ई टी सेलच्या वेबसाईटवर न होता याची संपूर्ण प्रवेश प्रक्रिया एम एफ एस यू, याला शॉर्टमध्ये मापसू असं सुद्धा म्हणतो, या वेबसाईटवरून होत असते. या वर्षीच्या ॲडमिशन प्रक्रियेचे नोटीस किंवा अधिसूचना त्या ठिकाणी आलेली आहे. इन्फॉर्मेशन ब्रोशरसुद्धा आलेले आहेत. रजिस्ट्रेशन प्रक्रियेला सुद्धा सुरुवात झालेली आहे. शेड्यूल कशा प्रकारे आहे, विद्यार्थ्याची इलिजिबिलिटी, कोण विद्यार्थी इलिजिबल आहे, अर्ज भरताना विद्यार्थ्यांना किती पैसे भरावे लागतील, अर्ज करण्याच्या पद्धती आणि महत्त्वाच्या सूचना, अशा प्रकारची एक अधिसूचना आपल्याला वेबसाईटवर आलेली पाहायला मिळते. तर याच्यामध्ये सांगितलेलं आहे की application form W W dot M A F S U dot A C dot in या वेबसाईटवर दोन सात दोन हजार पंचवीसपासून उपलब्ध राहतील. शैक्षणिक पात्रता काय आहे? पशुवैद्यकीय पदवी प्रवेशाकरता उमेदवार बारावी परीक्षेत फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी किंवा बायोटेक्नॉलॉजी आणि इंग्रजी विषयात एकत्रित राखीव प्रवर्गाकरता म्हणजेच ओपन ई डब्ल्यू एस प्रवर्गातील जे विद्यार्थी आहेत यांना बारावी बोर्डामध्ये पन्नास टक्के गुण. आता बाकी कोर्सेसला पी सी बीची ग्रुपिंग बघितली जाते, म्हणजेच M B B S, B D S, B M S इत्यादी कोर्सेस जे आहेत, ज्याला आपण हेल्थ सायन्स कोर्सेस असं म्हणतो, त्या ठिकाणी पी सी बीची ग्रुपिंग बघितली जाते. परंतु वेटरनरीसाठी पी सी बी आणि याच्यात आणखी एक सब्जेक्ट ॲड होतो English, P C B E असं ग्रुपिंग त्या ठिकाणी बघितली जाते स्टेट बोर्डच्या परीक्षेची, म्हणजेच विद्यार्थ्याच्या स्टेट बोर्डच्या मार्कशीटवर पी सी बी ई या सब्जेक्ट जे आहेत याच्या मार्क्सची टोटल ओपन आणि ई डब्ल्यू एस प्रवर्गाकरता ही पन्नास टक्के आहे. म्हणजेच समजा तिन्ही विषयात चारशे मार्क्स असतील तर किमान विद्यार्थ्याला या ठिकाणी दोनशे मार्क्सची ग्रुपिंग कंप्लीट करावी लागेल. आणि राखीव जे काही विद्यार्थी रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये येतात, ओपन आणि ई डब्ल्यू एस सोडून रिझर्व्ह कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना सत्तेचाळीस पॉईंट पन्नास म्हणजेच हे जवळपास एकशे नव्वद मार्क्सच्या आसपास त्या ठिकाणी होत असतात. तर हे त्याची शैक्षणिक पात्रता आहे आणि विद्यार्थी नीट क्वालिफाय असणं गरजेचं आहे. आपल्या कॅटेगरीचा जो काही नीटचा क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे त्या क्रायटेरियासह विद्यार्थी नीट क्वालिफाय असणं गरजेचं आहे आणि पी सी बीची जी काही टोटल आहे त्याचेसुद्धा क्रायटेरिया या ठिकाणी दिलेले आहेत. फॉर्म भरत असताना विद्यार्थ्यांना फीस कशा प्रकारे आहे? ओपन ई डब्ल्यू एसचा विद्यार्थी असेल तर फॉर्मला एक हजार फीस आहे. रिझर्व्ह कॅटेगरीचे विद्यार्थी सातशे रुपये फीस भरून हा ऑनलाईन ॲप्लिकेशन त्या ठिकाणी भरू शकतात. अर्ज करण्याची पद्धती आणि काही महत्त्वाच्या सूचना सुद्धा या ठिकाणी दिलेल्या आहेत. फॉर्म भरत असताना काही अडचणी आल्यास त्या ठिकाणी नंबर सुद्धा दिलेले आहेत. पशुवैद्यकीय महाविद्यालय नागपूरचा हा नंबर दिलेला आहे, त्याचबरोबर मुंबई दिलेला आहे. प्रत्येक वेटरनरी कॉलेजचा एक कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. डॉक्युमेंट संदर्भातही काही अडचण येत असतील तर तुम्ही या नंबरला कॉन्टॅक्ट करून ते सॉल्व्ह करू शकता. विशेषतः वेटरनरीमध्ये ॲग्रिकल्चरिस्ट कोटा असतो आणि ॲग्रिकल्चरिस्ट सर्टिफिकेटचा एक फॉर्मॅटसुद्धा असतो, तो मी तुम्हाला पुढे व्हिडिओ दाखवणार आहे. तो फॉर्मॅट काढत असताना विद्यार्थ्यांना अडचण त्या ठिकाणी तहसील कार्यालयात येताना आपल्याला पाहायला मिळते. तर हे कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्यांच्याशी तुम्ही त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता. इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये क्लिअर तुम्हाला हे कॉन्टॅक्ट नंबर पाहायला मिळतील. तत्पूर्वी श्री छत्रपती अकॅडमी पुणेचे ऑफलाईन काउन्सिलिंग बंद झालेले आहेत. ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्स आपण लॉन्च केलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना आमच्यासोबत जोडून घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी कंप्लीट काउन्सिलिंग कोर्स ऑनलाईन पद्धतीने विद्यार्थी आमच्या ॲपद्वारे जॉईन करू शकतात. त्याच्यामध्ये काय काय फीचर्स दिलेले आहेत विद्यार्थी या ठिकाणी वाचू शकतात. या विद्यार्थ्यांसाठी आपण झूमद्वारे, झूम मीटिंगद्वारे रेग्युलर गायडन्स करतो आहोत. त्यामुळं याच्यामध्ये सुद्धा तीनशे सीट आहेत. आत्ता जवळपास एकशे सत्तर विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये एनरोल केलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना याच्यामध्ये एनरोल करायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी state quota M B B S, B D S, B M S, B H M S, B U M S, physiotherapy, त्याचबरोबर अदर स्टेट उत्तर प्रदेश, कर्नाटका, तेलंगणा, आंध्र प्रदेश, झारखंड याच्या काउन्सिलिंग प्रक्रियेची माहिती, त्याचबरोबर त्यांचे बुकलेट, त्याचबरोबर त्याचे झूम सेशन, त्याचबरोबर वेटरनरी ज्यांना करायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपण झूम सेशन याच्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी घेत असतो. डिटेल ॲडमिशन प्रक्रिया विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये कंडक्ट करत असतो. जो विद्यार्थी जॉईन करेल अशा विद्यार्थ्यांचा ॲपमध्ये सुद्धा एक ग्रुप बनवलेला आहे आणि व्हॉट्सअपमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांचा ग्रुप त्या ठिकाणी बनवलेला आहे. चॅट सपोर्ट या विद्यार्थ्यांना आपण त्या ठिकाणी देत आहोत. ज्यांना एनरोल करायचं आहे आणि ॲप डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. जरी कोर्स परचेस नाही केला तरी न्यूज अँड अलर्ट असा एक सेशन ठेवलेला आहे आपण, त्याच्यामध्ये संपूर्ण काउन्सिलिंगचे अपडेट आहेत विद्यार्थ्यांना अगदी फ्रीमध्ये आपण अवेलेबल करून देतोय. फ्री बुकलेट सुद्धा तुम्हाला कट ऑफचे पाहायला मिळतील. याच्यामध्ये आपण आज मागच्या वर्षीचे वेटरनरीचे कट ऑफ सुद्धा ॲड करणार आहोत. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पुढे येऊया, ॲप्लिकेशन फॉर्म कशा प्रकारे असतो तो आपण एक थोडक्यात मागच्या वर्षीच्या विद्यार्थ्याचा या ठिकाणी स्क्रीनवर दाखवतोय. अशा प्रकारचा ॲप्लिकेशन फॉर्म विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी भरल्यानंतर अशा प्रकारची प्रिंट आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थ्याचे पर्सनल डिटेल, नाव, त्याचबरोबर आईच्या माहेरकडचं आडनावसुद्धा या ठिकाणी विचारलं जातं, आजोबाचं नावसुद्धा विचारलं जातं, ॲड्रेस आहे, वडिलांचं ऑक्युपेशन आहे, फॅमिली इन्कम आहे, आधार कार्ड नंबर आहे विद्यार्थ्याचा, त्याचबरोबर पी सी बी दहावी बारावीचे डिटेल या ठिकाणी विचारले जातात, नीट यू जीचे डिटेल विचारले जातात, कॅटेगरी विचारले जाते आणि काही पॅरलल किंवा ज्याला आपण हॉरिझॉन्टल रिझर्वेशन म्हणतो ते सुद्धा ठेवलेले आहेत. फिजिकली हँडिकॅप आहे, ॲग्रिकल्चरिस्ट आहे, फ्रीडम फायटर आहे, प्रोजेक्ट अफेक्टेड आहे, डिफेन्स पर्सनल आहेत. हे नेमकं काय आहेत ते आपण आता पुढच्या स्लाइडमध्ये बघणार आहोत. याच्यापैकी एक जरी कोटा तुम्ही क्लेम केला तर या ठिकाणी तुम्हाला तशा प्रकारचा सर्टिफिकेट अपलोड करायला सांगतात. हा एक डेमो फॉर्म आहे. आता बघूयात महाराष्ट्र राज्यामध्ये वेटरनरीचे कॉलेजेस कशा प्रकारे आहेत, किती कॉलेजेस आहेत आणि ॲडमिशन प्रक्रिया बाकी कोर्सेसपेक्षा वेटरनरीच्या थोड्याशा वेगळ्या आहेत, कारण इथे सत्तर टक्के कोटा आणि तीस टक्के कोटा हा अजूनही तसाच आपल्याला असलेला पाहायला मिळतो. तर वेटरनरीचा विचार केला तर या ठिकाणी कॉलेजच्या ज्या सीट आहेत तीस टक्के आणि सत्तर टक्के अशा दोन भागामध्ये विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी विभागणी केली जाते. सत्तर टक्केला आपण काय म्हणतो, रिजनल कोटा म्हणजेच आर कोटा, आणि तीस टक्के ज्या रिमेनिंग सीट आहेत त्याला स्टेट कोटा असं म्हणतो. म्हणजे काय, विद्यार्थ्याची बारावी ज्या विभागातून झालेली आहे, ज्या जिल्ह्यातून झालेली आहे त्या जिल्ह्यानुसार विद्यार्थ्याला त्या जिल्ह्याच्या आसपास असलेल्या वेटरनरी कॉलेजमध्ये सत्तर टक्के सीट राखीव ठेवतात आणि बाकीच्या विद्यार्थ्यांना जे आहे ते तीस टक्क्यातून ॲडमिशन घ्यावं लागतं. उदाहरण द्यायचं झालं तर माझी बारावी समजा पुणे जिल्ह्यातून झाली आहे तर माझ्यासाठी सत्तर टक्के कोट्यातून शिरवळ या ठिकाणी जे वेटरनरी कॉलेज आहे या ठिकाणी माझ्यासाठी सत्तर टक्के कोट्यातून माझा विचार केला जातो आणि बाकी कॉलेज असेल, बॉम्बे असेल, नागपूर असेल, या ठिकाणी मला तीस टक्क्यातून माझा विचार केला जातो. म्हणजे शंभर सीट असतील कॉलेजला तर सत्तर टक्के त्या रिजनच्या विद्यार्थ्यांसाठी आहेत आणि तीस टक्के सीट हे बाकी महाराष्ट्रातील जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी आहेत. तशा प्रकारचा चार्ट सुद्धा इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये आपल्याला दिलेला आहे. तो चार्ट आपण जर बघितला तर कोणत्या जिल्ह्यासाठी सत्तर टक्केसाठी कोणतं कॉलेज आहे त्याचं सुद्धा डिटेल एक्सप्लेनेशन त्यांनी त्यांच्या चार्टमध्ये केलेलं आहे. आपण फॉर्म भरत असताना आपल्याला कोटा निवडायची गरज नाही. आपली बारावी जिथून झाली आहे त्या कॉलेजचं नाव विचारलं जातं, तालुका विचारला जातो आणि जिल्हा विचारला जातो. त्याच बेसिसवर तुम्हाला सत्तर टक्केमध्ये कोणतं कॉलेज त्या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार आहे याचं सुद्धा ते ऑटोमॅटिक विचार त्या ठिकाणी करतात. तर नागपूर विभाग जे विदर्भातले जे विद्यार्थी आहेत यांच्यासाठी दोन veterinary colleges आहेत. एक मागच्या वर्षी सुरू झालेला आहे आणि एक अगोदरच आहे. एक आहे नागपूर वेटरनरी कॉलेज नागपूर आणि दुसरं आहे college of veterinary and animal science Akola. Akola हे आत्ता सुरू झालेलं आहे दोन हजार चोवीसमध्ये. हे नवीन कॉलेज आहे. ज्या विद्यार्थ्यांची बारावी ह्या जिल्ह्यांमध्ये झाली आहे, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम या विदर्भातल्या जिल्ह्यांमध्ये झाली, अशा विद्यार्थ्यांसाठी Nagpur veterinary college Nagpur, college of veterinary and animal science Akola याच्यामध्ये या विद्यार्थ्यांसाठी सत्तर टक्के कोटा, म्हणजेच हे विद्यार्थ्यांसाठीचं रिजनल कॉलेज जे आहे ते नागपूर आणि अकोला आहे. बाकी ह्या विद्यार्थ्यांना बॉम्बे, शिरवळ, परभणी आणि उदगीर ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्या विद्यार्थ्याचा तीस टक्क्यामध्ये विचार त्या ठिकाणी केला जातो. अशा प्रकारचा कोटा आहे. आता बॉम्बे वेटरनरी कॉलेजेससाठी सत्तर टक्क्यासाठी कोणते विद्यार्थी पात्र आहेत? ज्यांची बारावी गेट ग्रेटर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये झालेली आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी सत्तर टक्केसाठी बॉम्बे वेटरनरी कॉलेज आहे. पुढे जाऊयात. जे विद्यार्थी पश्चिम महाराष्ट्रामध्ये येतात त्यांच्यासाठी कुठलं कॉलेज आहे? ज्या विद्यार्थ्यांची बारावी सांगली, नगर, पुणे, सातारा, धुळे, जळगाव, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये झालेले अशा विद्यार्थ्यांसाठी सत्तर टक्के कोट्यामध्ये K N P college of veterinary science Shirwal जे आहे त्या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये हे कॉलेज आहे. या विद्यार्थ्यांसाठी हा सत्तर टक्के रिजनल कोटा शिरवळच्या कॉलेजमध्ये असलेला पाहायला मिळतो. जे विद्यार्थी मराठवाड्यातले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा दोन कॉलेजेस आहेत. एक आहे कॉलेज ऑफ वेटरनरी परभणी आणि दुसरं आहे कॉलेज ऑफ वेटरनरी उदगीर. ज्यांची बारावी नांदेड, लातूर, उस्मानाबाद म्हणजे धाराशिव, परभणी, बीड, जालना, संभाजीनगर, हिंगोली या जिल्ह्यामधून झाली असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी जे दोन कॉलेजेस आहेत जे सत्तर टक्के स्टेट कोट्यामध्ये त्याचा विचार केला जातो. एक कॉलेज आहे परभणीला आणि एक कॉलेज आहे उदगीरला. तर अशा प्रकारे रिजनल त्या ठिकाणी ठरवून दिलेले आहेत. म्हणजेच तुमची बारावी कुठून झाली आहे त्यानुसार तुम्हाला एक रिजनल कोट्याचं कॉलेज आणि बाकी कॉलेजेस जे आहेत ते तीस टक्क्यातून त्याचा विचार केला जातो. वेटरनरीचा फॉर्म भरून झाल्यानंतर पहिला राऊंड जो आहे तो रिजनल कोट्यासाठी होतो, म्हणजे विद्यार्थ्याला त्या ठिकाणी एकच कॉलेज ऑप्शनसाठी अवेलेबल होतं. म्हणजे पहिला राऊंड तुमचं रिजनल जे कॉलेज आहे तेवढंच कॉलेज तुम्हाला भरता येतं. सेकंड राऊंडपासून मात्र तुम्ही बाकीचे कॉलेजेस त्या ठिकाणी भरू शकता. जशा प्रोसेस चालू होतील तसं आपण डिटेल व्हिडिओसुद्धा त्याच्यावर बनवणार आहोत. फक्त एक कोटा लक्षात ठेवायचा, आपल्या बारावीच्या कॉलेजच्या बेसिसवर आपल्याला कोटा त्या ठिकाणी मिळतो. रिझर्वेशन कशा प्रकारे आहे सीटचं, म्हणजेच कॅटेगरी वाईज सीटचं रिझर्वेशन कसं आहे ते सुद्धा पाहूयात. तीस टक्के सीट अनरिझर्व कॅटेगरीसाठी आणि बाकी सत्तर टक्के या ठिकाणी रिझर्वेशन आहे. रिझर्वेशन दोन प्रकारे आहे. एक आहे व्हर्टिकल रिझर्वेशन ज्याला आपण कास्टच्या बेसिसवर विद्यार्थ्यांना जे काही कॅटेगरीज आहेत, ज्याच्यामध्ये एस सी आहे, एस सीला तेरा टक्के रिझर्वेशन, एस टी आहे सात टक्के रिझर्वेशन, व्ही जे आहे तीन टक्के, एन टी बी आहे अडीच टक्के, एन टी सी साडेतीन टक्के, एन टी डी दोन टक्के, अदर बॅकवर्ड क्लासेस एकोणावीस टक्के, इकॉनॉमिक वीकर सेक्शन दहा टक्के, social and economical backward caste S C B C Maratha समाजातील विद्यार्थी दहा टक्के, असं सत्तर टक्के रिझर्वेशन या ठिकाणी मिळतं. त्याचबरोबर एस बी सी ही सुद्धा एक कॅटेगरी आहे, याच्यामध्ये वेटरनरीला सेपरेट दोन टक्के रिझर्वेशन ॲडिशनल दिलं जातं. बाकी कोर्सेसमध्ये म्हणजेच M B B S, B D S, B M S, B H M S courses जे सी ई टी सेलच्या वेबसाईटवरून काउन्सिलिंग प्रक्रिया होतं, त्या ठिकाणी मात्र एस बी सीला सेपरेट रिझर्वेशन अद्याप मिळालेलं नाही. त्यांचा विचार ओबीसी कॅटेगरीमध्येच केला जातो, परंतु वेटरनरीमध्ये एस बी सीसाठी सुद्धा सेपरेट रिझर्वेशन असलेलं आपल्याला पाहायला मिळतात. ह्या रिझर्वेशनमध्येच पुन्हा तीस टक्के पॅरलल रिझर्वेशन जे आहे ते मुलींसाठी आहे. म्हणजे त्या त्या कॅटेगरीच्या ज्या सीट राखीव आहेत त्या सीटपैकी तीस टक्के सीट ज्या आहेत त्या कॅटेगरीच्या विद्यार्थिनींसाठी सुद्धा आहेत. अशा प्रकारचे हे रिझर्वेशन आहेत. हे आपल्याला ब्रोशरमध्ये सीट मॅट्रिक्समध्ये डिटेल पाहता येईल. आता दुसरे आणखी काही महत्त्वाचे रिझर्वेशन आहेत जे वेटरनरी काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांना बेनिफिट देतात. काही रिझर्वेशन असे आहेत जे बाकी काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये किंवा प्रवेश प्रक्रियेमध्ये दिले जात नाहीत, परंतु वेटरनरीमध्ये त्याचा समावेश केलेला आहे. असे कोणते रिझर्वेशन आहे ज्याला आपण हॉरिझॉन्टल रिझर्वेशन असं म्हणतो. म्हणजेच व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल रिझर्वेशन थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. जे कॅटेगरी आहेत त्या व्हर्टिकलमध्ये येतात, म्हणजे व्हर्टिकल अशा रेषा जर ओढल्या आपण तर S C, S T, O B C, O B C, N T ही जी काही कॅटेगरी हे व्हर्टिकल रिझर्वेशन कास्टच्या बेसिस. हॉरिझॉन्टल म्हणजे याला समांतर. कुठले कुठले आहेत? ॲग्रिकल्चरिस्ट आहेत, म्हणजेच ॲग्रिकल्चरिस्ट, त्याच्यानंतर फ्रीडम फायटर, म्हणजे एक एस सीचा विद्यार्थी आहे, त्याच्या घरी शेतीसुद्धा आहे, ॲग्रिकल्चर सर्टिफिकेट काढलेलं आहे, तर एका पॉईंटला त्याला हे दोन्ही गोष्टीचा बेनिफिट त्या ठिकाणी घेता येणार नाही. अशा प्रकारे व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल रिझर्वेशन त्या ठिकाणी आखणी केलेली आहे. कोणकोणते हॉरिझॉन्टल रिझर्वेशन आहे जे महत्त्वाचे आहेत? एक आहे ॲग्रिकल्चरिस्ट. ॲग्रिकल्चरिस्ट म्हणजे शेतकरी, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांच्या घरी शेती आहे, सातबारा आहे, वडिलांच्या साईडनी वडिलांची शेती आहे किंवा आजोबाची शेती आहे, अशा विद्यार्थी ॲग्रिकल्चरिस्ट सर्टिफिकेट काढून सहा टक्के ॲडिशनल क्लेम त्या ठिकाणी कोट्यामध्ये घेऊ शकतो. फ्रीडम फायटर याच्यामध्ये दोन टक्के, म्हणजे स्वातंत्र्य सैनिक असतील विद्यार्थ्याच्या घरी वडील किंवा आजोबा, तर हे जे क्रायटेरिया आपण पुढे पाहूयात, त्यांना दोन टक्के आहे. प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सन म्हणजेच पी ए पी त्याला शॉर्टमध्ये म्हणतात, चार टक्के सीट आहेत. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांच्या वडिलांच्या साईडची किंवा आईच्या साईडची एखादी जमीन आहे शासनाच्या प्रोजेक्टमध्ये गेलेली आहे, कुठल्या तरी शासनाच्या प्रोजेक्टमध्ये ती जमीन गेलेली आहे, प्रोजेक्ट कोणकोणते आहेत ते सुद्धा आपण पुढे पाहूयात. तर त्या विद्यार्थ्यांना प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सनचं जर सर्टिफिकेट काढलं तर चार टक्के रिझर्वेशन आहे.
डिफेन्ससाठी दोन टक्के आहे, ते सुद्धा आपण पुढं पाहूयात. आता डॉक्युमेंट्समध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला क्लिअर होतील की ॲग्रिकल्चरिस्ट सर्टिफिकेट, त्याचबरोबर प्रोजेक्ट अफेक्टेड, त्याचबरोबर डिफेन्स आहे, त्यांना काय काय डॉक्युमेंट्स लागतात ते पाहूयात थोडक्यात. या ठिकाणी रेग्युलर अकॅडमिक डॉक्युमेंट वर दिलेले आहेत, बारावीची गुणपत्रिका वगैरे, नीट यू जी गुणपत्रिका वगैरे, हे आपले रेग्युलर डॉक्युमेंट आहेत. परंतु या ठिकाणी आपण जर बघितलं तर कास्ट, कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटीचे दिलेले आहेत. आता या ठिकाणी आपण बघू शकतो नॉन क्रिमिलेयर हा स्वातंत्र्य सैनिकासाठी उमेदवाराचे म्हणजेच विद्यार्थ्यांचे पालक आजी आजोबांच्या नावे स्वातंत्र्य सैनिक असल्याचे प्रमाणपत्र माननीय पंतप्रधान मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या स्वाक्षरीने निर्गमित झाले आहे का? जर होय असेल तर स्वातंत्र्य सेनानी यांनी स्वतः किंवा जर ते जिवंत नसतील तर त्यांची पत्नी किंवा त्यांच्या पतीने शंभर रुपयाच्या बॉन्ड व कागदावर प्रतिज्ञापत्र संलग्न केले आहे का? जर होय असेल तर खालील मुद्द्यांचा उल्लेख केला आहे का? उमेदवार स्वातंत्र्य सेनानीचा मुलगा, मुलगी किंवा स्वातंत्र्य सेनानीचा नातू, नात आहे. स्वातंत्र्य सेनानी यांनी यापूर्वी कोणत्याही नातेवाईकासाठी ही सवलत वापरलेली नाही. यावेळेस या सवलतीचा फायदा घेतल्यास स्वातंत्र्य सेनानी यापुढे कोणत्याही नातेवाईकासाठी या सवलतीचा फायदा घेता येणार नाही. म्हणजे जर तुम्ही स्वातंत्र्य सैनिकाच्या घरून येत असाल आणि तुम्ही यावेळेस त्याचं बेनिफिट घेत असाल तर पुढे दुसऱ्या कोणासाठी सुद्धा तुम्हाला ते बेनिफिट वापरता येणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर जे विद्यार्थी पी डब्ल्यू डी आहेत, अपंग आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा काही सीट रिझर्व आहेत. त्यांना काय लागतं, जिल्हा सिव्हिल सर्जन किंवा समकक्ष शासकीय रुग्णालय, तुमच्या जिल्ह्यातलं जे काही सिव्हिल हॉस्पिटल आहे, गव्हर्नमेंट हॉस्पिटल आपण ज्याला म्हणतो, इथलं वैद्यकीय मंडळाने जारी केलेलं शारीरिक अपंग पी डब्ल्यू डी प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी लागत असतं. आता जे विद्यार्थी पी ए पी प्रोजेक्ट अफेक्टेडमध्ये आहेत त्यांच्यासाठी एक फॉर्मॅट आहे डॉक्युमेंटचा. त्या फॉर्मॅटवर जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्याचा स्टॅम्प घेऊन यावा लागतो. कोण पात्र आहेत? जिल्हा पुनर्वसन अधिकारी, पुनर्वसन अधिकारी महाराष्ट्र राज्य यांनी जारी केलेले विहित नमुन्यातील प्रकल्पग्रस्त व्यक्ती प्रमाणपत्र, ज्यात लाभार्थींचे नाव असेल आणि त्याच्या तिच्या पालक आजोबा आजींची जमीन शासनाने कृषी विद्यापीठासाठी, सिंचन कामासाठी, ऊर्जा क्षेत्रासाठी, संरक्षण म्हणजे डिफेन्स प्रकल्पासाठी याकरता संपादित केल्याचे नमूद असेल तर तो विद्यार्थी हा पी ए पी म्हणजे प्रोजेक्ट अफेक्टेड कोट्यामध्ये त्या ठिकाणी येतो. सिंचनमध्ये सुद्धा बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या जमिनी त्या ठिकाणी गेलेल्या आहेत, त्यांनी सुद्धा एकदा जिल्हाधिकारी कार्यालयाला व्हिजिट करून प्रोजेक्ट अफेक्टेडमध्ये आपण बसतोय का हे सुद्धा एकदा तपासून घ्यायचं आहे. आता ॲग्रिकल्चरिस्ट याच्यामध्ये तहसीलदार, नायब तहसीलदार यांनी एक चार दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यानंतर जारी केलेले शेती प्रमाणपत्र ए जी, ज्यात उमेदवार किंवा उमेदवाराचे पालक किंवा पितृ आजा आजी स्वतः जमिनीचे मालक असल्याचे, ते कृषक जमीन धारण करीत असल्यास असल्याचे तसेच त्यांचा मुख्य उत्पन्नाचा स्रोत वैयक्तिक जमीन लागवडीपासून असल्याचे नमूद केलेले असेल तर तुम्ही ॲग्रिकल्चरचं त्या ठिकाणी बेनिफिट घेऊ शकता. याचा सुद्धा एक फॉर्मॅट असतो. ॲग्रिकल्चरिस्ट सर्टिफिकेटबद्दल एक दोन कन्फ्युजन आहेत. ॲग्रिकल्चरिस्ट सर्टिफिकेट तहसील कार्यालयातून जे मिळतं, शेतकरी असल्याचा दाखला डिजिटल, ते या ठिकाणी चालत नाही. त्याचा एक स्टँडर्ड फॉर्मॅट वेटरनरीच्या ब्रोशरमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्या फॉर्मॅटमध्येच तुम्हाला तुमचं ॲग्रिकल्चरिस्ट सर्टिफिकेट घ्यावं लागतं. तो फॉर्मॅट दाखवणार आहे आणि त्या ठिकाणी तो फॉर्मॅटची प्रिंट काढून तुम्ही तहसील कार्यालयातून त्याच्यावर नायब तहसीलदार लेवलचा जो अधिकारी आहे त्याचा स्टॅम्प आणि सही घ्यायची आहे. ई डब्ल्यू एससाठी दिलेला आहे. जे विद्यार्थी ऑर्फन आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी आयुक्त महिला व बालविकास विभाग पुणे किंवा उपायुक्त महिला व बालविकास पुणे यांच्या सहीने जारी केलेले अनाथ प्रमाणपत्र त्यांना लागणार आहे. बाकी हे डॉक्युमेंटची लिस्ट इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये दिले आहेत. अशा प्रकारचे फॉर्मॅट आहेत. हे तुम्हाला इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये डिटेल म्हणजे एकदम क्लिअर मिळतील. त्याच्या पी डी एफ विद्यार्थ्यांनी घेऊन प्रिंट काढून आपल्या ज्या क्रायटेरियामध्ये बसतो त्या क्रायटेरियाच्या ऑफिसला जाऊन आपल्याला याच्यावर स्टॅम्प घेऊन यायचे. ते काय आहे ॲग्रिकल्चरिस्ट सर्टिफिकेट, असाच फॉर्मॅट लागतो. तुमच्याकडे या फॉर्मॅट व्यतिरिक्त कुठलाही फॉर्मॅट असेल तर तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तुमचा ॲग्रिकल्चरिस्ट क्लेम त्या ठिकाणी रिजेक्ट होतो. फॉर्म रिजेक्ट होत नाही, तो क्लेम रिजेक्ट होतो. त्यामुळे ह्याच फॉर्मॅटमध्ये सर्टिफिकेट असणं कंपल्सरी आहे. याचा फॉर्मॅट जो आहे तुम्हाला वेटरनरीच्या वेबसाईटवर किंवा आपलं जे ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे याच्यामध्ये सुद्धा डिटेल मी हे सगळे फॉर्मॅट त्या ठिकाणी ठेवणार आहे, त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. प्रोजेक्ट अफेक्टेडचा हा फॉर्मॅट आहे, फिजिकली हँडिकॅपचा हा फॉर्मॅट आहे. याच फॉर्मॅटमध्ये तुम्हाला सर्टिफिकेट त्या ठिकाणी अपलोड करावे लागतात. आता एखाद्या विद्यार्थ्याने वेटरनरीला ॲडमिशन घेतलं तर त्याला फीस किती असू शकते, तर साधारण जर आपण टोटल खर्च जर बघितला तर बासष्ट हजार या ठिकाणी फीस आहे फर्स्ट इयरला, बासष्ट हजारच्या आसपास आसपास. नंतर सेकंड इयर छप्पन हजार, थर्ड इयर छप्पन हजार, फोर्थ इयर जवळपास पंच्याऐंशी हजार आणि शेवटचा इंटर्नशिपला चौतीस हजाराच्या आसपास फीस आहे. हे सुद्धा स्ट्रक्चर ब्रोशरमध्ये पाहायला मिळतं. हॉस्टेलचा खर्च सत्तावीस ते सदतीस हजार पर्यंत येतो, म्हणजेच एक लाख काच्या आत तुमचं वेटरनरीला त्या ठिकाणी पूर्ण खर्च त्या ठिकाणी कॉलेजचा आणि हॉस्टेलचा होऊ शकते. दहा टक्के फीस वाढीच्या जे काही अधिकार आहेत ते युनिव्हर्सिटीने आपल्याकडे राखून ठेवलेले आहेत. कधी याच्यात दहा टक्के फीस वाढ करावीशी वाटली तर युनिव्हर्सिटी त्या ठिकाणी वाढ करू शकते. ही सगळी माहिती सुद्धा इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये मिळेल. हे मागच्या वर्षीचे वेटरनरीचे कट ऑफ आहेत. नागपूर वेटरनरी कॉलेजचा जर आपण विचार केला तर ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी मिनिमम या ठिकाणी सत्तर टक्के कोट्यातून चारशे एकसष्ट, ई डब्ल्यू एस या ठिकाणी सत्तर टक्के कोट्यातून दोनशे साठ अशा प्रकारे त्या ठिकाणी राहिलेला आहे. ही जी काही पूर्ण कट ऑफची पी डी एफ आहे ही सुद्धा ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला देणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही हे डिटेल पाहू शकता. मागच्या वर्षी वेटरनरीचा कट ऑफ हा खूप जास्त वाढलेला होता. वेटरनरीची प्रवेश प्रक्रिया यावर्षी सारखीच मागच्या वर्षी बाकी कोर्सेसच्या म्हणजेच M B B S, B D S, B M S, B H M S, फिजिओथेरपीच्या अगोदर सुरू झाल्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले होते. मागच्या वर्षीची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जर वेटरनरीची आपण बघितली तर जवळपास पस्तीस ते चाळीस असे विद्यार्थी होते ज्यांना सहाशे प्लस मार्क्स होते. या विद्यार्थ्यांनी सुद्धा मागच्या वर्षी वेटरनरीचा फॉर्म भरला असल्यामुळं जे काही मेरिट आहे ते खूप जास्त गेलेलं होतं. परंतु हे विद्यार्थी शेवटी शेवटी इकडे ॲडमिशन न घेता बाकी कोर्सेसला जातात आणि वेटरनरीचे जे काही कट ऑफ आहे सेकंड, थर्ड, फोर्थ राऊंडला कमी कमी होत जातात आणि एक राऊंड जो आहे तो नागपूर विद्यापीठामध्ये होतो, स्पॉट राऊंड ज्याला आपण म्हणतो, वॅकंट राहिलेल्या सीट त्या ठिकाणी भरल्या जातात. त्या ठिकाणी जो विद्यार्थी पोहोचेल डॉक्युमेंटसह व्यवस्थित तर त्या विद्यार्थ्याचं ॲडमिशन होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस त्या ठिकाणी असतात. खूप कमी मार्क्सला सुद्धा स्पॉट राऊंडला विद्यार्थ्याला ॲडमिशन त्या ठिकाणी मिळत असतं. त्यामुळे ज्या विद्यार्थ्याचा इंटरेस्ट वेटरनरीमध्ये आहे त्यांनी हा फॉर्म भरून ठेवायला हरकत नाही. तर हे होते डिटेल. फॉर्म भरण्याची लास्ट डेट आपण एकदा रिवाईज करूयात. फॉर्म भरण्याची जी काही लास्ट डेट आहे बारा सात दोन हजार पंचवीस आहे. बारा सात दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही हा वेटरनरीचा फॉर्म भरू शकता. याच्याविषयी डिटेल झूम मीटिंग्स आपण आपल्या पेड मेंबरसाठी ॲपमध्ये घेत आहोत. ज्यांना ऑनलाईन कोर्स जॉईन करायचा आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.